अजित पवार यांचा बुधवारी झालेल्या विमान अपघातात मृत्यू झाला. या अपघातात एकूण 6 जणांना जीव गमवावा लागला. या भीषण अपघाताची बातमी समोर येताच राज्यासह संपूर्ण देशात खळबळ उडाली. अजितदादांचा घातपात झाला की काय अशा चर्चा रंगल्या होत्या. परंतु शरद पवार यांनी माध्यमांशी बोलताना यावर स्पष्टीकरण दिलं. हा घातपात नसून अपघात असल्याचं त्यांनी म्हटलं. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि आमदार अमोल मिटकरी यांनी या घटनेबाबत संशय व्यक्त केला आहे. काही लोकांच्या सांगण्यावरून एक गोष्ट माझ्या लक्षात आली. दादांचा मृतदेह ओळखण्यासारखा नसताना कागदपत्रांना साधा जाळ लागला नाही. कागदपत्र कसे जळाले नाहीत? विमानाचे टेक ऑफ किती वाजता होतं? विमानात 6 लोक बसले होते, मग प्रत्यक्षात 5च मृतदेह कसे सापडले? मग 6वा व्यक्ती कुठे आहे? असे प्रश्न उपस्थित करत मिटकरींनी खळबळ उडवली आहे. अमोल मिटकरी माध्यमांशी बोलताना म्हणाले, अजितदादांना जाऊन आज 5 दिवस झाले आहेत. अख्खा महाराष्ट्र, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परिवार आणि आम्ही सर्व पक्षीय नेते अजूनही धक्क्यात आहेत. अजितदादांच्या मृत्यूसंदर्भातील अनेक चर्चा महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून शहरापर्यंत आहे. राजभवनाच्या शपथविधीपूर्वी तशा चर्चा काल मी ऐकल्या होत्या. देवगिरीवर असताना नंतर लोकांनी मला विचारलं. काही लोकांच्या सांगण्यावरून एक गोष्ट माझ्या लक्षात आली. दादांचा मृतदेह ओळखण्यासारखा नसताना कागदपत्रांना साधा जाळ लागला नाही. कागदपत्रे कसे जळाले नाहीत? प्रश्न असे आहेत की विमानाचे टेक ऑफ किती वाजता होतं? विमानाच्या 6 लोक बसले होते अशा बातम्या टीव्हीवर चालल्या. मी माहिती घेतली, त्यात 5 लोकांची नावं दिसत आहेत. एक कॅप्टन, को कॅप्टन, माई नावाची मुलगी, अजितदादा आणि त्यांचे बॉडीगार्ड विदीप जाधव असे 5 लोक होते. पण 6 लोकांची बातमी चालली. मिटकरी पुढे म्हणाले, त्या विमानातच इंधन असताना 100 घिटक्याही त्या विमानाने घेतल्या असत्या आणि सेफ लँडिंगसाठी प्रयत्न केला असता तरी दादांचा जीव वाचला असता. धावपट्टीत दिसत नाही म्हणून मे डे कॉल देण्यात आला. पुण्यावरून सांगितलं गेलं की तुम्ही पुण्याला लँड करा. मग त्या पायलटने तिथे लँड का केलं नाही? दोन्ही पायलट कसे बदलले गेले? काही पायलट ट्रिकमध्ये अडकले होते. मी दादासोबतच 2-4 वेळा डोमेस्टिक एअरपोर्टवरनं गेट नंबर 8 वरून प्रवास केलाय. दादाही त्याच गेटवरून चालले होते. त्या काळात ट्रॅफिक नसते, पण ट्रॅफिकचं कारण दाखवण्यात आलं. ज्या पायलटची दारूची हिस्ट्री आहे त्याला सस्पेंड केलं. जे विमान नादुरुस्त आहे, मग शेवटी बॉडी छिन्न विच्छिन्न परिस्थितीत माळरानात सापडली. कागद जळलेले नसावेत याबद्दलची संशयकता एक कार्यकर्ता म्हणून माझ्या मनात आहे. काही प्रश्न मी उपस्थित केले आहेत. आता CID चौकशी संदर्भात स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी तसे निर्देश दिलेले आहेत. तशी चौकशी सुरू पण आहे, पण याची उच्चस्तरीय चौकशी पण झाली पाहिजे. केंद्राने यात लक्ष घातलं पाहिजे. हा अपघात आहे की घातपात घडून आणलाय, मला मनात शंका घेण्याची नाही, पण माझ्या मनातील शंकेचे निरसन व्हावं अशी माझी इच्छा आहे.